घराच्या वाटण्या झाल्यास देवाचे काय करावे जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, काहींच्या घरात एकत्र कुटुंब राहत असते. सगळे लोक आनंदाने एकमेकांशी राहत असतात. एकत्र कुटुंब राहिल्याने संवाद वाढतो, दुसरे कुठलेही विचार मनात येत नाहीत. दररोज एकमेकांशी संवाद राहिल्याने एकमेकांच्याबद्दल प्रेम वाढत असते. कुटुंबातील एखादा जर व्यक्ती आजारी असेल तर कुटुंबातील सगळे व्यक्ती त्याच्यासाठी काळजी घेत असतात. परंतु काही कारणाने घरात वाद होऊन घराचे दोन भाग होतात. वारंवार होणाऱ्या वादामुळे आपल्या कुटुंबाचे फूट पडत जाते, पण त्याचा परिणाम प्रत्येक व्यक्तीवर होत असतो. जर मोठ्या कुटुंबात काही कारणाने कुटुंबाचे दोन भाग झाल्यास देवांचे काय करायचे याचा प्रश्न निर्माण होतो. या प्रश्नाचे उत्तर आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत. मित्रांनो, खरं तर प्रत्येक कुटुंबाच्या वाटण्या कधी होऊ नये हीच प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येकाने एकमेकांसोबत आनंदाने राहावे अशी इच्छा त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची असते. एकमेकांच्या मतभेदामुळे किंवा व्यक्तीच्या वादामुळे दोन कुटुंबात वाटण्या झाल्या की वाडवडिलांचे देव मोठ्या भावाला देणे अशी प्रथा आहे. काही कारणाने देवाची पूजा करणे शक्य नसेल किंवा मोठा भाऊ नास्तिक असेल तर देव लहान भावाकडे गेल्यास काही हरकत नाही. देवांची वाटणी कधीच करू नये. वाटणीमध्ये सगळे देव मोठ्या भावाकडे गेले तर लहान भावाने काय करावं? तर लहान भावाने त्यांच्या लग्नात आलेला बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा आपल्या देवघरात ठेवून त्याची पूजा करावी. बाकीचे देव कधी वाढवावे काय हे सर्व त्याने ठरवावे. फोटो. आपल्या देवघरात कुलदेवतांचे फोटो हे नक्की ठेवावे, पण कुलदेवतेशिवाय घराला घरपण कधीच येत नाही. जसं आपल्याला वेळच्या वेळी जेवायला लागतं तसं देवांची पूजा आहे, ती ब्रह्ममुहूर्तावर करणे गरजेचे आहे. पूजा करण्याची वेळ ही शक्यतो पहाटेची असावी, कारण सकाळ सकाळी शुद्ध वातावरण असते आणि सर्व आजूबाजूला शांतता असते, ज्यामुळे आपण मनोभावे पूजा करू शकतो. दररोज आपण देवाला नैवेद्य दाखवतो. नैवेद्याच्या ताटात मीठ कधीच वाढू नये. कांदा लसूण असलेल्या पदार्थसुद्धा त्या ताटात वाढू नये. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर लगेचच आपण ते ताट काढून न घेता एक दहा पंधरा मिनटं देवासमोर ठेवावे आणि देवाने ते ग्रहण केलं आहे अशी कल्पना करावी. मग ते ताट काढून घ्यावे. सर्व व्यक्तींना वाटून झाल्यानंतर खावे. प्रवासामध्ये देवाची पूजा कशी करावी? प्रसाद स्तोत्रपठण केले तर चालेल का? आपण प्रवासामध्ये मानसपूजा करू शकतो, म्हणजेच रेल्वेच्या डब्यात बसून डोळे बंद करून स्तोत्रपठण करण्यास काहीच हरकत नाही. ते स्तोत्र मोठ्याने न बोलता मनातल्या मनात बोलावे. देवघरातले काही देव किंवा झाडाखाली ठेवलेले काही मूर्त्या हे काही काळाने जीर्ण होतात. त्या मूर्त्या आपण वाहत्या पाण्यात सोडावे असे धर्मशास्त्र सांगते.